नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं स्वागत करीत आहे. आपण धाराशिव येथील धारासुरमर्दिनी हिच्या जे की धाराशिवची ग्रामदैवत आहे आणि धाराशिव येथील धारासुरमर्दिनीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि धारासुरमर्दिनी हिचा आपण आता तुम्हाला ह्या ठिकाणी दर्शन घडविणार आहोत. आणि धारासुरमर्दिनी धाराशिव येथील तिचे पूर्ण इत्यंभूत माहिती आपल्याला ह्या आता मंदिरामध्ये आपण घेणार आहोत. तर तुम्हाला आता डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये आपण तुम्हाला घेऊन जाणार आहोत. तर हे धारासूर मर्दिनी धाराशिव येथील अतिशय प्रशस्त असं खूप मोठं मंदिर आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी की पूर्णपणे एकदम सुंदर, आकर्षक आणि छान मंदिर आहे. तर आपण आता डायरेक्ट मंदिरात प्रवेश करणार आहोत. तर आपण धाराशिव येथील धारासूर मर्दिनी या मंदिरामध्ये आता आलेले आहोत. तर ही देवीचा मुख्य गाभारा आहे, ही देवीची मूर्ती आहे. तर ह्या देवीचे हे पुजारी आहेत ह्या ठिकाणी. तर नमस्कार देवा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. मल्हारी गजेंद्र कदम.
तर तुम्ही ही आपली महिषासूर मर्दिनी आहे ह्याच्याबद्दल आपले जे प्रेक्षक आहेत पाहणारे यूट्यूबचे त्यांना तुम्ही माहिती सांगा.
ही धारासूर मर्दिनी.
हां,
तर धारासूर नावाचा राक्षस मारलेला होता,
बरं.
त्याच्यावरनं ही धारासूर नाव पडले,
धाराशिव शहराची ग्रामदेवता म्हणून ह्या महिषासूर मर्दिनीचा उल्लेख केला जातो.
धारासूर मर्दिनी.
धारासूर मर्दिनीचा उल्लेख केला जातो. ही ग्रामदेवता आहे ही धाराशिव शहराची.
हो.
तर मला सांगा की तुळजापूरची जी तुळजाभवानी आहे तिची ही बहीण आहे का?
हा, बहिणी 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 जायची.
बरं, हे कितव्या नंबरची बहीण आहे?
हा, हे 7 जण बहिणी असते.
म्हणजे 7 जणी बहिणी आहेत. त्याच्यात ह्या धारासूर मर्दिनीचा कितवा नंबर आहे?
ही समजा आता एवढं काय माहिती आपल्याला, चौथा पाचवा
बरं. तर या ठिकाणी हे जागृत नवसाला पावणारं धार्मिक स्थळ असल्यामुळं या ठिकाणी ह्या ठिकाणी बहुसंख्य नागरिक दर्शनाला येत असतात आणि देवीचं दर्शन घेऊन आपले जे काही मनोकामना असतात ह्या देवीला ह्या ठिकाणी नवस बोलतात आणि तो नवस पूर्ण झाल्यानंतर पण नवस फेडण्यासाठी ह्या ठिकाणी बहुसंख्य लोकांची गर्दी असलेली आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे.
जागरण दिवस. हा,
जरी ह्या देवीचा मंदिर स्थापनेचा मुख्य तारीख जरी माहिती नसली तरी ह्याला एक खूप मोठा इतिहास आहे ह्या धाराशिव. तर देवीचा ह्या ठिकाणी पलंग आपल्याला आढळून येत आहे. तर मला सांगा की ह्या पलंगावर देवी कधी विराजमान होती का, कसं आहे ह्या पलंगाचं महत्त्व काय?
हा, म्हणजे देवीचा पलंग आहे, देवी झोपवल्या जाते इथे पौर्णिमा दसरा झाल्यावर,
बरं, आता कधी झोपली जाते?
पौर्णिमाच्या आग
म्हणजे आता ही नवरत्न झाल्यानंतर पुन्हा झोपली जाते का देवीला?
झोपे. हा, पौर्णिमापर्यंत.
कधीपर्यंत? पौर्णिमेपर्यंत. बरं, मग तिथली जशी तुळजाभवानीची मूर्ती उचलली जाते त्याच पद्धतीने ही पण मूर्ती इथे उचलून झोपली जाते का?
नाही, तसे नाही, पण नुसतं आहे त्याच्यासारखं तसंच मान आहे.
हां, म्हणजे तसंच मान आहे. बरं, मग हे काय ठेवलं आहे सांगा.
हे परशुराम आहे देवीचा.
हां, देवीचा परशुराम कायम सोबत म्हणजे कायम ह्याच ठिकाणी असतो का?
हा, तिचे म्हणजे आता पाळणा असतो तिथं, ते काढलेलं आहे गर्दीमुळं, पलंगावर ठेवलेलं आहे.
बरं, ठीक आहे, चालतं चालतं. तर मुख्य धारासूर मर्दिनीच्या मंदिराच्या डाव्या बाजूला म्हणजे देवीच्या उजव्या बाजूला तर हे दुसरं एक ह्या ठिकाणी खंडोबाचं मंदिर ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे.
खंडोबाचं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर.
तर हे कोणत्या खंडोबाचं म्हणजे कोणता खंडोबा आहे?
ही सोलापूरच्या बाळ्याच्या खंडोबाचं स्थान आहे.
सोलापूरच्या म्हणजे बाळ्याचा खंडोबा त्याचं ठाण आहे.
हा, बाळ्याचा खंडोबा स्थान आहे,
चालतं. तर धारासूर मर्दिनीची ही आपली धाराशिवची ग्रामदेवता आहे. तिचं ही अतिशय अतिशय मोठा असा परिसर आहे आणि गाभारा पण अतिशय खूप मोठा आहे ना.
परिसर आहे. हो, मोठा आहे. हो,
तर साधारण धाराशिवला ह्या मंदिराचं पण दर्शन घ्यायला विसरू नका, जी की धारासुरमर्दिनी ही देवी आहे या ठिकाणची धाराशिव येथील.
हा, हो,
तर मला एक सांगा की ही जे ट्रस्ट ब्रस्ट आहे का ह्याची, का प्रशासक आहेत?
ट्रस्टचं बी नाव सांगू की.
बर.
हां.
आणि महिषासूर मर्दिनीच्या जे मंदिर आहे गाभारा मेन, त्याच्या डाव्या साईडला हे मारुतीचं मंदिर पण ह्या ठिकाणी बनवलेलं आहे.
मारुतीचं मंदिर आहे. पाचमुखी पंचमुखी मारुती आहे. पाच मारुती आहेत.
पंचमुखी हनुमान आहे.
हा, पंचमुखी हनुमान आहे.
बर. तर तुम्ही पाहत आहात की धारासूर मर्दिनीचं शिखर पण अतिशय खूप असं आकर्षक आणि सुंदर बनवलेलं आहे. कलर वगैरे पण एकदम असं सुंदर आकर्षक स्वरूपाचा कलर पण ह्या ठिकाणी मंदिराला दिलेला आहे. तर अतिशय ह्या ठिकाणचं धाराशिव ह्या ठिकाणचं ग्रामदैवत असलेली ही धारासूर मर्दिनी आई ही तुम्हाला मी आता पूर्णपणे दर्शन घडवलेलं आहे. पुजारीने पण आपल्याला अतिशय माहिती दिली बरीच, त्यांच्याकडे जी माहिती उपलब्ध होती त्याने आपल्याला ह्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमात दिलेले आहे आपल्याला, आणि आपण तुम्हाला आता ही शेअर करणार आहोत. तर ह्या जी धारासूर मर्दिनी आहे तिला खूप मोठा इतिहास आहे. खूप वर्षापूर्वीची ह्या ठिकाणीपासून ही देवी आहे, जी की धाराशिव शहर अर्थात पूर्वी उस्मानाबाद नाव होतं, काही गोष्टी झाल्यामुळे तांत्रिक, आणि पुनश्च महाराष्ट्र शासनानं ह्या देवीचं जे नाव आहे <clears throat> धारासूर मर्दिनी ती परत धाराशिव ह्या ठिकाणी आता सध्या आपल्याला तागायत असलेलं आढळून येत नाही.
धारासूर.
बरोबर आहे ना?
हो, बरोबर. अध्यक्ष डोके, म्हणजे अध्यक्ष साहेब होते.
मला सांगा की आता ह्या देवीचे काय ट्रस्ट वगैरे आहे का?
आहे की.
बर.
डोके सर आहेत, आप्पा डोके, आप्पा.
डोक्याप्पा मेन.
रावसाहेब डोके.
हां,
रावसाहेब डोके आप्पा.
रावसाहेब डोके आप्पा हे ह्या मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आहेत.
हा, अध्यक्ष.
बर. आणि
त्याच्यानंतर बाळू यादव.
हां, बर, उपाध्यक्ष आहेत.
उपाध्यक्ष.
हां, ह्या ठिकाणी
महादेव मंदिर आहे.
धारासूर मर्दिनीच्या
गाभाऱ्यामध्ये महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाची पिंड पण अतिशय खूप मोठी छान आणि चांगल्या स्वरूपात घडवलेले आहे.
घडवून बसवलेले आहे.
तुम्ही पाहत आहात की मेन धारासूर मर्दिनी जी आई आहे, देवी आहे, तिच्या शेजारी विठ्ठल रुक्माईचं पण मंदिर आहे आणि दुसऱ्या बाजूला अजून एक दत्ताचं मंदिर आहे, ते पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत.
दत्ताचं मंदिर.
चला, देवीचं मुख्य वाहन जे असते सिंह, त्याची पण या ठिकाणी मूर्ती बसवलेली आहे.
थांब थांब, इकडं कुठे
तुम्ही पाहत आहात.
इकडं.
तर योगायोग आहे की धारासूर मर्दिनीच्या मंदिरामध्ये हे वान्यर पण या ठिकाणी अचानक आलेलं आहे, तुम्ही पाहत आहात.
मध्ये धर
तर हे मुख्य पुजारी ह्या वान्यरला केळी देण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण केळी घेण्यासाठी काय तो सध्या घेत नाही.
धर नाही जात. पहिलंच आहे बघा, नाही कवाच.
बोला जरा तुम्ही काय ते.
हा.
धारासूर मर्दिनीच्या मंदिरात हे दत्ताचं पण ह्या ठिकाणी मंदिर आहे बनवलेलं. अतिशय धार्मिक परिसर थोडक्यात म्हणता येईल मंदिराचे. ह्या ठिकाणी धाराशिवच्या परिसरामध्ये धारासूर मर्दिनी जी मुख्य देवी आहे तिच्या शेजारी ही साईडला मंदिर असलेलं आपण पाहतात. धारासूर मर्दिनी देवीची ही ह्या ठिकाणी पालखी आहे आणि जे आत्ता आपल्याला पुजारी माहिती देत होते हे त्यांचे कुटुंबातील ही मावशी आहेत. तर आता ही देवीची मिरवणूक कधी आणि कशा स्वरूपात कुठल्या कुठल्या दिवशी असते त्याच्याबद्दल ह्या माहिती देणार आहेत. तर तुम्ही नाव सांगा तुमचं.
आशा कदम.
बरं, आता ही आपली धारासूर मर्दिनी जी देवी आहे तिची पालखी कशी आणि कुठल्या कुठल्या म्हणजे दिवशी निघते, कुठल्या कुठल्या पौर्णिमेला निघते, काय काय नाही तुम्हाला माहिती सांगा.
वर्षाच्या 12 पौर्णिमाला निघते.
बरं.
इंगळ्या गल्लीतून मंदिरात येते.
हां.
दर पौर्णिमाला छबिना निघते. मंदिरात आल्यास गाणे असतात, आराधे लोक असतात. पुन्हा वैशाखी महिन्यात वैशाखी पौर्णिमाला मोठी देवीची जत्रा असते. त्यामध्ये आम्ही छबिना पूर्ण गावात मिरवणूक काढतो.
बर.
मंदिरात 10 वाजता पालखी आली की जेवण हे असते. सकाळी खिरीचा प्रसाद असतोय.
हां.
पुन्हा दररोज पूजा.
वैशाखी पौर्णिमाला म्हणजे ज्यावेळेस येडेश्वरीची यात्रा असते ती चैत झाली आणि तुमची वैशाखी महिन्यामध्ये ह्या ठिकाणी यात्रा भरते दर वर्षाला.
ती चैत्र महिन्यात असते. वैशाखी महिन्यात यात्रा भरते.
तर ह्या ठिकाणी ह्यांनी सांगितलं की पौर्णिमेला पालखी निघते आणि त्याच्यानंतर पुन्हा इथं खिरीचा वगैरे भंडारा केला जातो. तर मला एक सांगा की आता जे आपले व्हिडिओ बघणारे लोक आहेत त्यांना काय सांगचाल तुम्ही?
काय तुळजापूरची ही देवी स्थान आहे, जागृत देवस्थान आहे.
बर.
आपल्या धाराशिवची धारासुरमर्दनी देवी प्रसिद्ध आहे आपल्या धाराशिवमध्ये. सर्व भाविकांनी मंदिरात दर्शन घेण्यास यावे.
म्हणजे तुळजापूरला जर तुम्ही जात असाल तर धाराशिवला आल्यानंतर या ठिकाणी येऊन तुम्ही पण दर्शन घेऊन आपल्या मनोकामना ह्या ठिकाणी मांडून त्या आपल्या पूर्ण करून घेऊ शकताय.
तर आपण धाराशिव धारासुरमर्दिनी अर्थात धाराशिव येथील तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ आपण दाखवलेला आहे. कदम साहेबांनी पण हे मुख्य पुजारी आहेत आणि त्यांचे हे चिरंजीव आहेत. ह्यांनी काय आपल्याला माहिती दिली नाही, पण पुढच्या वेळेला ज्यावेळेस आपण व्हिडिओ काढायला या ठिकाणी येऊ त्यात आम्हाला हे पण परफेक्ट होतील आपल्या आशा देवीच्या चरणी व्यक्त करू. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.